ओ वरबागे साहेब, खाली बघा खाली.
कोणी घाण केली?
हो साहेब, आमच्याच ऐश्वर्याने केली असेल.
तुझ्या Aishwarya अशी हाकते?
हा, गावात खाते मग अशीच हागत असणार ना.
तिला खायला नाही देत?
अहो साहेब, लय खायला देतोय, पण तिला गावातच लय आवडत आहे. साहेब, मला काहीतरी गडबड वाटते.
आंधळे.
साहेब, गोंधळे हो.
तेच ते. अहो, आमच्या गावात पण एक मुलगी माती खाते. यांची Aishwarya पण गवत खात असेल. बरं, या गावात बच्चन कोण आहे?
अहो साहेब, मीच तर बच्चन आहे ना.
चला.
नमस्कार, आपण आज आलेलो आहोत मावळ तालुक्यातील करामतवाडी इथे. करामतवाडी हीच जी वाडी तिथून बच्चन यांची Aishwarya हरवलेली आहे. आपने हमेशा फिल्मों में देखा होगा की पोलीस हमेशा देरी से आते, पण आज पहिल्यांदा पोलीस आमच्या पण अगोदर आलेली आहे. तर साहेब, ऐश्वर्याचा तपास कुठपर्यंत आलेला आहे?
अजून तपास चालू आहे आणि योग्य ती माहिती मिळताच तुम्हाला दिली जाईल.
तर आपण बघू शकतात, ऐश्वर्याबद्दल आतापर्यंत पोलिसांकडे कोणतीही माहिती नाही आहे. आपण तुम्हाला अशीच माहिती पुरवत राहणार, बघत राहा. कॅमेरामॅन विवेक सोबत मी खापड तोंडे, छोटी गोष्ट मोठी बातमी.
बरं, मला एक सांगा, Aishwarya कुठं आणि कशी हरवली?
अहो साहेब, काल गेली होती आंघोळीला तिच्या दोन मैत्रिणींबरोबर. तिच्या दोन मैत्रिणी आहेत, पण ऐश्वर्याच गायब झाले कुठं विचाराय सईला.
ए बा, बच्चन कुठे आहे, बच्चन? ए बच्चन, अरे हे वायरमॅन का आलत बा? आ, आ, काय डीपी बिपी जाळली का काय?
बसा बाबा.
ए आजा, अरे ते का वायरमॅन नाही, अरे ते पोलीस आहेत पोलीस.
आ, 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 बरं झालं बा ते शिपाई हो तुम्ही आले. माई चुन्याची डबी रात्रीपासून हरवले, तेवढे गवसून द्या की.
ते का तू चुनीचे डबे गावचा आलेत का?
अ,
त्यांना का दुसरी कामं नाही का?
अ, तो बच्चन कुठे आहे, बच्चन? ए बच्चन,
मी येतच आहे, बोल.
ते सापडली का नाही Aishwarya? आ आणि त्या काजलच्या पोराला काहीतरी टाकायचं ना का आला नुसता आंबरडा पडलाय त्यांनी सकाळपासून. आ,
सकाळीच 2 लिटर पाजलंय त्याला मी.
आ.
मित्रांनो, बच्चन यांच्या घरातली एक व्यक्ती आपल्या बरोबर आहे, तिचं नाव सई आहे, ती आपल्या बरोबर आहे. तुम्ही आणि बच्चन हे दोघे नदीवर गेले तर तुम्ही तिकडे काय बघितलं आणि Aishwarya ही कशी हरवली?
मी आणि बच्चन आम्ही दोघंच गेलो होतो नदीवरती, पण तिथे फक्त काजल आणि रेखाच होती, Aishwarya काही दिसली नाही.
तर ती कशी हरवली तुम्हाला काही माहित आहे?
नाही.
तर आपण बघू शकता सईला सुद्धा याच्याबद्दल काहीही माहिती नाही आहे. नमस्कार. तर तुम्ही बघू शकता ऐश्वर्या हरवल्यामुळे बाबा अत्यंत चिंतित दिसत आहे. तर आपण त्यांना विचारू की ऐश्वर्या हरवल्यामुळे त्यांच्या मनावर काय परिणाम पडलेले आहे. बाबा, बाबा, ऐश्वर्या हरवल्यामुळे तुम्हाला काय वाटतंय?
कोण रे बा? ए बच्चन, अरे माझा तेवढा केस मध्ये रे.
बाबा चष्मा लागलाय.
तू कोण रे बा?
बाबा मी रिपोर्टर.
टीव्ही वालाय काय?
हो हो हो.
तेव्हा थोडी पावडर देतो का रे मला?
बाबा, बाबा मी ऐश्वर्याबद्दल विचारतो. ऐश्वर्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, कधी मिळणार?
ऐश्वर्याचं काय घेऊन बसत रे बा? ऐश्वर्या लय गुणी. भेटली का?
नाही बाबा.
नाही. कवा भेटायची काय माहिती बा.
तर तुम्ही बघू शकता बाबा हे अत्यंत चिंतित दिसत आहे ऐश्वर्या न मिळाल्यामुळे. तर आपण परत भेटूया. नमस्कार.
त्या बघा साहेब, हीच ती जागा, इथूनच माझी ऐश्वर्या गायब झाली. ओ वर बघा साहेब, वरी नाही, खाली खाली, इथं खाली.
शट, इथून हरवली का?
हा.
तर मित्रांनो हीच ती करामतवाडीतली नदी जिथून ऐश्वर्या गायब झालेली आहे. मित्रांनो याच त्या जागेवर ऐश्वर्या, रेश्मा आणि कटरीना तिघही आंघोळ करत असताना फक्त आणि फक्त ऐश्वर्याच गायब झालेली आहे. तर इथे पोलीस पण आलेले आहे आणि ते पंचनामा करत आहे. त्यांना आपण विचारू की तिघींमधून फक्त ऐश्वर्याच का गायब झालेली आहेत. मित्रांनो आपल्या बरोबर आहे वरबगे साहेब, त्यांना आपण विचारू की ऐश्वर्याचा शोध कुठपर्यंत लागलेला आहे. साहेब, ऐश्वर्याचा शोध लागेल की नाही?
No comments.
Police आपल्या प्रश्नाला उत्तर द्यायला तयार नाही. ऐश्वर्या मिळेल की नाही हा अजून एक मोठा प्रश्नच आहे. तरी आपण बघत राहा छोटी गोष्ट मोठी बातमी. तर इथे आपल्यासोबत आजी बसलेली आहे, त्यांना आपण विचारू की ऐश्वर्या कुठे गेलेली आहे, कुठे हरवली असेल, त्यांना आपण विचारूया. तर आजी, ऐश्वर्या कुठे गेली असेल?
तिला नाही ऐका येत.
ऐकू आजी, ऐश्वर्या कुठे गेली असेल? तुम्हाला ऐश्वर्या कुठे गेली असेल आजी?
बाबा ती कुठे गेली असेल ती काय आपल्याला माहिती नाही.
तर तुम्ही बघू शकता ह्या आजींना ऐश्वर्याबद्दल काहीही माहिती नाही.
पण ऐश्वर्याला ओळखणार कसं? तिचा फोटो वगैरे आहे काय?
अहो, नाही ना साहेब, तिने कधी फोटोच काढून दिला नाही. अरे तुझी ऐश्वर्या काय हिरोईन आहे का? आता कसं ओळखायचं तिला? साहेब या करू शकतो. आमच्या बाजूच्या गावात ना एक चित्रकार आहे, सेम ऐश्वर्याचं चित्र काढेल बघा.
एक नंबर सेम माझी Aishwarya. साहेब, ही बघा माझ्या Aishwarya.
ही Aishwarya
हा.
काय आहे?
साहेब, ही तर म्हैस आहे.
Aishwarya या केसमध्ये एक नवीनच वळण आलेली आहे. Aishwarya ही कोण नसून एक म्हस आहे आणि ही बातमी ऐकून दोन्ही पोलिसवाल्यांना एक झटका लागलेला आहे. तर आपण या दोन्ही पोलिसवाल्यांचं म्हणणं ऐकू, त्यांचं काय म्हणणं आहे.
आता ही केस लय हाताबाहेर गेली. आम्हाला माहित नव्हतं ही म्हैस आहे म्हणून, पण आता आमचे वरबगे साहेब आहेत, ते बघून घेतील आता.
तर साहेब, तुमची पुढची प्रतिक्रिया काय आहे?
हे बघा, Aishwarya आम्ही मुलगी समजून तिचा शोध चालू केला होता. आता आम्हाला कळालं की ती एक म्हैस आहे. आता ती मुलगी असो किंवा म्हैस, बच्चनला त्याची Aishwarya मिळवून दिल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
तर पोलिसांचा शोध हा चालूच राहणार आहे. बघूया आपण Aishwarya ही किती दिवसामध्ये सापडते. कॅमेरामॅन विवेक सोबत मी खापड तोंडे, छोटी गोष्ट मोठी बातमी.
आंधळे, उरका पटापट जरा.
अहो साहेब, गोंधळे हो.
अहो, असू द्या, पण उरकून घ्या, जायचंय आपल्याला.
ए शिपाई हो, अरे एवढ्या लवकर जेवण कुठं झालं तुम्ही आता? आ?
बाबा, ऐश्वर्याला शोधायला चाललोय आम्ही.
आणि ते रे कुठं जायचे रे आता? आ?
आंधळे, कोणत्या रानात जायचंय आपल्याला?
अहो साहेब, त्या वडाच्या माळावर चाललोत ना आपण.
वडाच्या माळात? अरे बाबो, त्या वडाच्या माळात मोठा खबरा बाणा खैस राहतोय. आ आ एवढ्या काळोखामध्ये या शिपायाची कापड जिकडून तिकडून फिरतील. आ तो खई जर पिसाळला ना तर तुमचा मनकाच मोडून टाकीन.
हो साहेब, मी काय म्हणतो, उद्या सकाळी जाऊ की आपण शोधायला. अहो बघा की किती अंधार झालाय आणि अंधारात ती Aishwarya दिसणार बी नाही.
आंधळे, असं काही नसतं. आपल्याला हे काम आज रात्रीच उरकायचंय.
ए बच्चन, आता बच्चन कुठे बा? ए बच्चन, आ, आ, नाडीची गाठ बांधले ना गच्चम?
हाय हाय, इकडे बसलोय. हाय. बांधले आजा.
हे आपण काय ऐकत आहोत? काळकुट्ट अंधारामध्ये भूताच्या माडावर हे दोन अधिकारी ऐश्वर्याला शोधायला जात आहे. तर तुम्हाला काय वाटते, हे दोन अधिकारी परत येतील की नाही? आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगावे. कॅमेरामॅन विवेक सोबत मी खापड तोंडे. बघत रहा छोटी गोष्ट मोठी बातमी.
हो साहेब, रात्री ते म्हातारा म्हणत होता तसं ह्या जंगलात जर खैस दिसला तर?
अरे असं काही नसतं, चल.
ए बच्चन, ह्याच्यात आहे का तुझी Aishwarya?
हो नाही साहेब, हे कसल्या काळ्या मुंगळ्या म्हशी, माझ्या Aishwarya किती दिखणी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही या जंगलामध्ये ऐश्वर्याला शोधायला आलेलो आहोत. हा जंगल अतिशय घनदाट आहे. ॲमेझॉनच्या जंगलापेक्षा पण अतिशय घनदाट जंगल हा असा आहे. पण अजून पण आम्हाला ऐश्वर्याचा काही पत्ता लागलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे हे दोन पोलीसवाले ऐश्वर्याला शोधायला निघालेले आहे, पण अजून पण ऐश्वर्याचा पत्ता लागलेला नाही आहे. तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की Aishwarya आज मिळेल की नाही मिळेल.
ओ साहेब, अहो कोण तर धरलं हो मागून. ओ साहेब काढा की मला. ए खैसा, अरे मी नाही रे बाबा, ते साहेब आहेत. आता साहेबाला धर की, मला नको बाबा. ओ साहेब, अहो दा काढा हो मला, इथं धरलंय हे ना.
हे बघू दे मला काय आहे.
अहो धरलंय हो बापो.
अरे काठी आहे, काठीला घाबरतोस एवढा.
ओ साहेब, अहो मजा केली तुमची.
कळलं ते, चला.
हो साहेब, आणि मला जर खरंच त्या खैसानं धरलं असतं तर?
अरे असं खैस भूत खेत काय असतात का? हा, आणि आपण पोलिसात काम करतो, अशा गोष्टींवर विश्वास ठेवला तर कसं व्हायचं आपलं?
अहो साहेब, जंगलात भेव वाटतंय हो.
अरे मी असताना भीतो, चल.
चला.
आपल्या समोर आहे गावातले एक बाबा, त्यांना आपण विचारू की त्यांना Aishwarya कुठे दिसलेली आहे का. बाबा, तुम्हाला Aishwarya कुठे दिसलेली आहे का?
नाही नाही नाही, कुठे नाही दिसली.
ठीक आहे. हे होते या गावातले एक बाबा, त्यांना पण Aishwarya दिसलेली नाही आहे. त्यामुळे आता हा प्रवास असाच चालू राहणार आहे.
ओ वर बघा साहेब, ते बघा तिकडे बघा, खाली खाली खाली.
अरे खाली नाही रे, समोर.
ए तुझी Aishwarya आहे का तिथं?
नाही नाही, तिकडे नाही माझ्या Aishwarya. माझ्या Aishwarya एवढ्या लांब तर येतच नाही.
हो साहेब, मी तर काय म्हणतो माहिती आहे का, ह्याची Aishwarya गेली कुठे तर पळून रेड्या संग.
अरे ती काय पोरगी का पळून जायला?
नमस्कार. तर आपल्या पुढे गावातले दोन जण आहे, त्यांना आपण विचारू की Aishwarya अखेर आहे कुठे. काका, Aishwarya कुठे आहे? तुम्हाला कुठे दिसली ती?
नाही दिसली कुठं आम्हाला.
बरं काकू, तुम्हाला?
आपल्याला पण नाही दिसली कुठं.
तर आपण बघत आहे Aishwarya ही गावातल्या कोणत्याही व्यक्तीला दिसलेली नाही अजूनपर्यंत. धन्यवाद. मित्रांनो, ऐश्वर्याचा तपास अजून पण चालू आहे. दोन्ही पोलीस आपल्यासोबत बसलेले आहे. ऐश्वर्याला पाहू पाहू ते लोक थकून गेले आहे. त्यांना आपण विचारू की ऐश्वर्याचा शोध कुठपर्यंत आलेला आहे. साहेब, तुम्ही काय म्हणाल याच्यावर?
हे पहा, अजूनही ऐश्वर्याचा शोध चालू आहे.
आणि ती लवकरच सापडेल असा आम्हाला विश्वास आहे. आणि ती जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आमचं शोधकार्य चालूच राहील.
ठीक आहे साहेब, तुमचं काही म्हणणं आहे?
अहो, त्या ऐश्वर्यानं पार आमचा घाम काढला, पार झुंझरुटे लागले सगळ्या अंगाला. कुठं सापडना गेल्या ती ऐश्वर्या. काय करावं की काय नाही की.
तर आपण बघू शकता, हे दोन्ही पोलीसवाले त्रस्त आहे. हे लोक शोधू शोधू थकले आहे, पण ऐश्वर्या काही मिळण्याचं नाव घेत नाही. बघूया हा प्रवास किती दिवस चालतो असाच. कॅमेरा विवेकसोबत मी खापड तोंडे. बघत राहा छोटी गोष्ट मोठी बातमी.
अगं हे ऐश्वर्या कुठे गेली का मला सोडून? हो साहेब, नका ना जाऊ, बघा ना माझ्या ऐश्वर्याला. ऐश्वर्या, ए ऐश्वर्या, ये बच्चन,
Aishwarya, Aishwarya.
ये बच्चन, ए उठे. काय लावलंय नुसतं ऐश्वर्या ऐश्वर्या, वीज डोक्यावाला उठ.
ए आजा, अरे ते पोलीसवाल्यांना ऐश्वर्या कुठे?
कोणतं पोलीस वाले आणि कोणती ऐश्वर्या?
अरे ती नाही का आपण गुजरातवरून आणली.
कधी गुजरातवरून ऐश्वर्या आणली? आधी त्या म्हशी सोड. काय सपान बघितलं रात्री काय माहिती, नुसतं ते हिंदी पिक्चर बघा तर काही नाव टीव्ही तर म्हशींचं ऐश्वर्या आणि काजल आणि काय पण. उठ, म्हशी सोड आधी. माझा कॅसमा कुठे? आ
ए आजा, नाही तुझा कॅसमा नाही बघितला, जा बरं तू इथून.
माझा कॅसमा कुठे गेला काय नाही बुवा.